आ जाओ, आ जाओ, सबके सब इधर आ जाओ. चलो भाई, आ जाओ रे, घर को जाना है ना अपन को, आ जाओ फिर. नमस्कार, नमस्कार मंडळी, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेळ्या बघा आवाज दिले दिले आल्या. तर का बरं मी हा टॉपिक घेतला असेल आज? आजचा टॉपिक जो आहे ना, ऑफकोर्स व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो, त्याबद्दल सर्वांच्या आधीच माफ माफी मागतो मी. पण हा टॉपिक ना मला खूप म्हणजे खूप गरजेचा वाटला. याच्यावर व्ह्यूज कमी आले तर चालतील, प्रॉब्लेम तो नाही आहे, पण तुमचं काम आहे की जास्तीत जास्त लोकांकडे हा व्हिडिओ पोचवणं, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो. कदाचितच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघितलेला असेल. मी तर म्हणतो कोणी बनवलेला आहे बी का नाही ते काही सांगता येत नाही. तर चला, खूप खोलवर हात घालणार आहे आपण या शेळी पालनाच्या मुद्द्यामध्ये. तर माझं काय मत आहे, म्हणजे माझं काय, मी तर असेच विचार दुसऱ्याकडून घेतलेले आणि तेच तुमच्यासमोर मांडणार आहे. स्वतःचं काहीच नसतं हो इथे. पण तरी पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर शेवटी एक लाईक या व्हिडिओवर सोडून जा, आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटची चारोळी जरा लिहून पाठवून द्या मला. बाकी चला सांगतो काय टॉपिक आहे आजचा. मित्रांनो, जर आपण भारतात बघितलं किंवा महाराष्ट्रात बघितलं, हा खूप मोठा टॉपिक आहे. मी टॉपिक टॉपिक म्हणतोय, पण टॉपिक कोणता? तर टॉपिक म्हणजे शेळी पालन म्हणजे नेमकं काय. आता तुम्ही असले टॉपिक भारी बघितलेले असेल, शेळी पालनातून पैसा कसा कमवायचा, एवढ्या शेळ्यापासून एवढा फायदा, शेळी पालनाला खाद्य काय द्यायचं, शेळी पालनामध्ये चारा व्यवस्थापन कसं करायचं, शेळीला कुठे ठेवायचं, शेळीला कसं ठेवायचं, शेळीसाठी मेन काय जरुरी आहे, शेळीसाठी काय द्यावं लागतं, शेळीला किती वेळ द्यावा लागतो, त्याच्यावर काम कसं करावं लागतं. पण तुम्ही हा टॉपिक कधी बघितलेला नसेल यूट्यूबवर कदाचितच, की शेळी पालन म्हणजे नेमकं काय. म्हणजे एक दोन पाच शेळ्या ठेवून याच्यापासून पैसे कमवणं म्हणजे हेच शेळी पालन का हो? किंवा मग एक दहा पंधरा शेळ्या ठेवायच्या, पाच पन्नास शेळ्या ठेवायच्या, त्याच्यापासून शंभर पिल्लं तयार करायचे, ते विकायचे, म्हणजे ते शेळीपालन होतं का हो? म्हणजे असे बरेच प्रश्न आपल्या डोक्यामध्ये घुमत असतात. घुमतात ना, शंभर टक्के घुमणारच. कारण कसं असतं, नवीन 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 किडे माणसाच्या डोक्यामध्ये असे रुंगत असतात. तर त्यामुळे मला असं वाटलं की हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल का मी हा व्हिडिओ बनवतोय, तर व्हिडिओ बघ बघता बघता तुम्हाला समजेलच हा व्हिडिओ का महत्त्वाचा आहे. तर शेळीपालन म्हणजे काय?
हा मुद्दा असा एका शेळीपासून सुरू होत नाही किंवा साधेपणातून सुरू होत नाही. हा मुद्दा माझ्या डोक्यात का आला माहिती आहे का? मी जेव्हा म्हटलं माझ्या आजूबाजूच्यांना म्हटलं किंवा मला जे भेटले त्यांना म्हटलं की मी शेळी पालन करणार आहे, किंवा घरच्यांना म्हटलं मी शेळी पालन करणार आहे, जे की पन्नास वर्षापासून स्वतः करताय, पण त्यांनासुद्धा हा मुद्दा पटना की मी शेळी पालन का करतोय. कारण ते बघताय आजूबाजूचे जे मित्रपरिवार आहे ते कोणी सी एस होत आहे, कोणी बँकिंगमध्ये जात आहे, कोणी जी आपली I A S I P S असे गव्हर्मेंट जॉब जर म्हटलं आपण गव्हर्मेंट जॉब करतंय, कोणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतंय, तर कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं घर चालवतंय. ऑफकोर्स ती त्यांची मनीषा मनीच्छा जे काय असेल ते आपण त्यांना कधी नाही म्हणणार नाही, कारण त्यापासून त्यांचं घर चालतंय आणि योग्य आहे. नोकरी केलीच पाहिजे माणसानी, का नाही नोकरी करावी? जर तुम्ही असं म्हणत असाल नोकरी म्हणजे एक लाचारीची गोष्ट आहे, तर तुमचं हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. कारण त्यापासून कोणाचं तरी घर चालतं, आपला देश चालतो जवळपास, कारण जॉबवर सगळं काही डिपेंड असतं. ऑफकोर्स बिझनेस तुम्ही करू शकता, पण मग बिझनेस म्हणजे हे आपण जेवढं बोलतो ना की बिझनेस करायला पाहिजे वगैरे वगैरे, तर बोलतो तेवढी सोपी गोष्ट पण बिझनेस नाही आहे. त्याच्यासाठी एक माइंड असावा लागतो, त्याच्यासाठी तुमचं एक डोकं असायला पाहिजे त्या हिशोबाने, त्याच्या एका पद्धतीने तुमचा माइंड ट्रेन झालेला असायला हवा. तुमचं ते म्हणजे सगळंच काही असतं त्याच्यामध्ये, प्रॅक्टिस असती, अभ्यास असतो. उठलं सुटलं पाच दहा लाख रुपये घेतले एखाद्या बिझनेसमध्ये गुंतवले आणि बिझनेस चालला, असं होत नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये बराचसा अभ्यास लागतो, नशिबाचाही साथ लागते, म्हणजे एवढी सोपी अशी गोष्ट नाही आहे. तर नोकरी केलीच पाहिजे माणसानी. असं स्वतः जर कोणी नोकरी करत असेल तर स्वतःला असं हे म्हणून घ्यायचं नाही की आपण लाचार आहे, आपण असं आहे, आपण तसं आहे, कारण त्याच्यापासून घर चालतं मित्रांनो. आता येतो आपल्या मेन टॉपिककडे. तर घरच्यांना तर काही पटना मी शेळीपालन का करतोय का नाही, तर मग मी रिसर्च करायला सुरुवात केली की नेमकं शेळीपालन म्हणजे काय हो. तर मला असं आढळलं ना मित्रांनो, पन्नास वर्ष, शंभर वर्ष, दीडशे वर्ष, दोनशे वर्ष, अडीचशे वर्ष बऱ्याच दिवसापासून शेळीपालन करताय बघा. करोड म्हणजे जशी शेतीची सुरुवात झाली तशी लोक प्राणी संगोपन करायला सुरुवात झाली, तेव्हापासून शेळीपालन चालत आलेलं आहे. फक्त लोकांना लाज कशाची वाटते की यांना चारायला लागतं, एक कमी दर्जाचं काम आहे असं लोकांना वाटू लागलेलं आहे. तर ही मानसिकता बदलणं आपण गरजेचं आहे, कारण ही सुद्धा एक क्लास वन अधिकाऱ्याची ड्युटी आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत. कारण आता तुम्ही म्हणशाल काय बघतं हे लोक एवढा अभ्यास करून मेहनत करताय, मग ते ते तर शेळ्या ओढ ओळतीन, त्यांची बी ड्युटी होईल. तसं नाही मित्रांनो, त्यांच्या ड्युटीला मी कमी लेखत नाही आहे, पण एक सांगतोय तुम्हाला की ही ही जी ड्युटी म्हणा, बिझनेस म्हणा, हा बी काही कमी नाही, कारण लोक पण करोडो कमावत आहे याच्यापासून. आता एक पैशाचा विषय बाजूला राहिला मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली तब्येत. तुम्हाला कोटी रुपये आज आणून देतो आणि मी सांगतो मला एक किडनी द्या, एक डोळा द्या, बरोबर ना? सगळ्यांकडेच असते, दोन किडन्या असतात, दोन डोळे असतात. जर एक एक मागितलं तर देशाल का हो तुम्ही? म्हणजे एक कुठेतरी तुमची तब्येत पण असते. तर या शेळी पालनामध्ये तुमची तब्येत एकदम तंदुरुस्त राहत असते. त्यानंतर शेळी पालन म्हणजे काय, तर याच्यावर जवळपास करोडो घरं चालताय मित्रांनो. दहा दहा पंधरा पंधरा शेळ्या ठेवताय लोक, त्याच्यापासून त्यांचं वर्षभराचं उत्पन्न निघतंय. म्हणजे तुम्ही या धंद्याला असं खोटं नाटं तर म्हणू शकत नाही किंवा हा धंदा फ्रॉड आहे हे पण म्हणू शकत नाही, कारण शेकडो वर्षापूर्वीपासून चालत आलेला आहे ना. तर हे आहे मित्रांनो शेळी पालन म्हणजे काय. याच्यापासून नुसतं घरच नाही चालत, तर त्या घरावरती अनेक घरं चालत असतात. कुठं ना कुठं तरी आपल्या राज्याला त्याचा सपोर्ट होत असतो, देशाला त्याचा सपोर्ट होत असतो. आणि कुठंतरी जर तुम्ही बघितलं ना, याच्यापासून तुम्ही एक नॅचरल प्रोडक्शन जर चालू केलं तर कुठंतरी आपल्या देशाला सुद्धा फायदा होणार आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर पन्नास वर्ष शंभर वर्षापूर्वी जेव्हा बाहेरचे लोक आलेत, त्यांनी देशाला लुटलं, त्याच्या पूर्वीपासून आपल्या भारतामध्ये हे ज्ञान पडलेलं आहे. सोन्याची म्हणजे सोन्याचा धूर निघायचा असं म्हणतात ना भारतातून, तर हे कुठेतरी तुमच्या लक्षात बसावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. एक नॅचरल शेती पद्धतीकडे आपण वळलं पाहिजे. आता माझं तर चालू आहे मित्रांनो, मी खोटं नाही सांगत, अभ्यासाबरोबरीनं मी शेळी शेळी पालनामध्ये आणि शेतीमध्ये उतरणार. माझा प्रयत्न राहील महाराष्ट्रामधील माझ्या माझ्यासारख्या असं तरुण वर्ग आहे ज्या अभ्यासाकडे लक्ष नाही, म्हणजे मला लागतं बरं का, पण माझ्यासारख्या तरुणांचं अभ्यास लक्षात लागत नाही, कामाकडे लागत नाही, नोकरीकडे, तर त्यांना शेतीकडे घेऊन येणं आणि पुन्हा आपल्या भागामध्ये एका कुठंतरी कोणत्या तरी लेवलला सोन्याचा दोर काढण्याचा प्रयत्न आपण शंभर टक्के करणार. एक समजा आपली जी रासायनिक शेती सध्याच्या काळात चालली आहे ती त्या शेतीला सेंद्रिय शेतीकडे वळवणे किंवा मग बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला याच्यावर काम करायचं आहे. त्यासाठी मला तुमचा सपोर्ट पण लागणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत या फॅमिलीसोबत जोडत राहिलेलं कधीही चांगलं, हाच माझा एक मेन उद्देश होता मित्रांनो. त्यानंतर शेळी पालनातून एका मोठ्या लेवलवर काम होत आहे मित्रांनो. बाहेरचे आहेत ते मांस प्रोडक्शन होतं, प्रोडक्शन त्यांची जी पब्लिकेशन आहे किंवा मग आपण म्हणू तिथलं जे लोकसंख्या आहे आपल्या कितीतरी कमी आहे, देश तरी लहान आहे कितीतरी पटीना, पण त्यांचं प्रोडक्शन आपल्यापेक्षा शेकडो पटीना वाढव आहे. का आहे? कारण आपला देश शेतीपासून दूरच चाललेला आहे आणि ते शेतीकडे वळत चाललेले आहे. तर मग ही गोष्ट कुठंतरी तुमच्या लक्षात असली पाहिजे. फक्त हा मुद्दा शेळी पालनाचाच नव्हता, तर एका शेतीकडे वळण्याचा सुद्धा होता.
क्वालिटी थोडी उपर नीचे होत असेल, कारण व्हिडिओमध्येच बंद पडला फोनचं स्टोरेज संपल्यामुळे. मी काही व्हिडिओ डिलीट केले, पुन्हा या व्हिडिओवर आलो, कारण मला ना खूप महत्त्वाचा वाटला बघा हा टॉपिक. तळतळीने म्हणतोय, शेळी पालनाकडे वळा रे तुम्ही, काय फरक नाही पडत. काय कोणती जॉब अशी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे हे नाही, नोकरी म्हणून करा ना, काय फरक पडणार आहे तरी. पण अशी मेंटॅलिटी व्हायला टाईम लागेल थोडासा लोकांची बी. आपल्याला लोकांशी काही घेणं नाही, आपल्याला आपलं घर चालवायचं आहे. आपले आजी पंजे जगले याच्यावर, आपले बापले बाप जगले, आपला परिवार जगला, आपले पूर्वज जगले. आपण जगायला काय हरकत आहे आणि आपल्या देशाला जगवायला काय हरकत आहे. याच्यापासून आता माझा प्लॅन बराचसा मोठा प्लॅन आहे आणि आपण दमादमानं त्याच्याकडे वळतोय. त्यामुळे आता जसं थोडं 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 थोड्या पद्धतीनं तुम्हाला समजतच राहील की बरेचसे लोक याच्यापासून पैसे कमवायला बघतात. तर पैसे तर मी कमवणार याच्यापासून, पण माझ्यासोबतच्या बांधवांना या माझ्यासोबत घेऊन पुढे चालणं हे माझं काम कुठेतरी आहे. मी तर चालणार पुढे शंभर टक्के, पण तुम्हाला पण घेऊन चालायचं काम माझं आहे. म्हणून तळतळीचा हा व्हिडिओ बनवला मी. थोडं आपल्या शेतीकडे पण या, इथं शेती करा, बघू काय होतंय ते. धूर तर निघणारच, एकतर आपल्या सोन्याचा धूर होईल नाही तर राखीचा धूर होईल, काय होणार दुसरं. तर असा बी धूर होतोयच ना राव. कुठं लगे आपण किल्ले कोरतोय जाऊन, नोकऱ्याच करतोय ना, असं म्हणायलाही काय हरकत नाही. आता तुम्ही म्हणशाल पुन्हा नोकरीवर आला, पहिले नोकरीला भारी म्हटला, आता पुन्हा हे म्हटला. अहो तसं नाही हो, पण एक कुठंतरी समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचं आहे ते. आणि त्यानंतरही खूप गरजेचं आहे शेतीकडे वळणं. आता लोकांची मेंटॅलिटी बनली आहे की नोकरीवालाच असावा, बसून काम करावं. बघा सत्तर वर्षाच्या वरती जगणार नाही आहेत, आणि शेती करणारा कधीही दोन वर्ष जास्त जगणार आणि चांगलं जगणार. तर बघा तुमची इच्छा असेल तर पूर्वज जगत आलेले आहे. आणि शेळीपालन म्हणजे दोन चार शेळ्या वळूनच शेळीपालन करणं किंवा हे करणं, फिरस्तीच करणं, बंदिस्तच करणं, अर्धबंदिस्तच करणं, एवढाच टॉपिक नाही आहे मित्रांनो. खूप मोठा भरमसाठ सिस्टम आहे हे. म्हणजे आपण याच पद्धतीने केलं पाहिजे का त्याच पद्धतीने केलं पाहिजे असंही काही नाही आहे. प्रकार बदलू शकतो, त्याची पद्धत बदलू शकते, पण शेळीपालन शेळीपालन राहणार. आणि खूप जबरदस्त आहे बघा, लोकांनी याला थोडं कमी लेखलं गेलेलं आहे, पण हे जे आहे ना याच्यापासून लोक करोडो कमावत आहे. आणि फक्त कमवायचाच विषय नाही, त्यांची लाईफ बी हेल्दी राहते. तर आता हे कोणाच्या डोक्यात बसेल कोणाच्या नाही बसणार. माझ्यासोबत दोन पाच आज जोडतील, दोन पाच उद्या जोडतील, दोन पाच परवा जोडतील, आणि असं जोडून जोडून आपण लाखोचं कुटुंब तयार करणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये.
तर कुठेतरी आहे माझा पण प्लॅन. बाकी सपोर्ट करत राहा, तुम्हालाही चांगलं चांगलं माझं अनुभव शेअर करण्याचं काम मी करत राहणार आहे. आणि खूप खूप धन्यवाद बरं का, आपण सबस्क्राईब करताय चॅनलला, व्हिडिओला लाईक करताय, व्हिडिओ पूर्ण बघताय. हा व्हिडिओ एवढा मोठा बनवायचं माझं काहीच म्हणजे उद्देश नव्हता, पण व्हिडिओ महत्त्वाचा वाटला बघा. ज्याला ज्याला आवडला असेल त्यांनी एक कमेंट करून टाका, आणि एखादा टॉपिक सुटला असेल या शेळी पालनामधला तर मला सांगा कमेंट करून. म्हणजे शेळी पालन नेमकं काय आहे ते मी समजवण्याचा प्रयत्न केला की हे फक्त एक दोन चार शेळ्या वळून आणणे एवढंच नाही आहे, याच्यापासून तुम्ही करोडो पण कमवू शकता आणि पारंपरिक पद्धतीनेही करू शकता, तुमचं घरही चालू शकतं, तुमचंवालं हेल्थ जी असते, आरोग्य जे असतं तेही सुदृढ राहू शकतं. आपण जे म्हणतो ना हेल्थ is wealth, आरोग्य ही संपत्ती, त्या पद्धतीचं. तर बघा तुमचं काय मत आहे काय नाही ते. बाकी आपल्या ओमराज रंधे फॅमिलीसोबत जोडायचं असेल तर फक्त काय नाही हो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ना, आपल्यासोबत जोडत राहा. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. टॉपिक भरपूर होते बघा बरं माझ्याजवळ, पण जेव्हा मला कोणीतरी बोलतं ना काय शेळी पालन करतो, काहीतरी नोकरी कर, म्हणजे हा व्हिडिओ बनवा. मी माझ्या पद्धतीनं लोकांना सम तुम्ही तुमच्या पद्धतीनं समजावा, पण शेतीकडे वळा. कारण कसं सांगू मी तुम्हाला आता, शेवटी आपण जेव्हा आपल्या संस्कार येणार तुम्हाला तीच दिशा सोने मशीनमधून नव्हता निघत, लाकडामधून, झाडामधून, मातीमधून निघत होता. आणि ही माती जी होती ती माती आपण रासायनिक वापरून करून टाकलेली, हिला पुन्हा सेंद्रिय वापरून सोनं करायचं आपलं काम आहे. उद्देश खूप मोठा आहे, कोणाला कसा वाटेल कोणाला कसा वाटेल, पण तुमचं काम आहे, माझंही काम आहे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम. बाकी शिळी बघू शकता, मुंगळा. Bye bye. करोडोची काय म्हणते त्याला इंडस्ट्री आहे बरं का ही गोट फार्मिंगची, असं समजू नका छाटसूट, खूप मोठी इंडस्ट्री आहे. ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं त्याला नाही समजलं. Bye bye.